नमस्कार मित्रांनो, मी मनोज किंडरे, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Kirtanacha Swar या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सांगायचं म्हणलं तर आपण Kirtanacha Swar या युट्यूब चॅनलवरती भरपूर अशी कीर्तन वगैरे टाकण्याचा प्रयत्न करत असतो आणि भरपूर असे रामायण ज्या ठिकाणी आपल्या पंचक्रोशीमध्ये बीड जिल्ह्यामध्ये ज्या जवळजवळ जितके पंचक्रोशीतले रामायण आहे ते आपण टाकण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. ते या ठिकाणी बघू शकता, मी आता सध्याला धारेश्वर मंदिर किल्ले धारूर या ठिकाणी आहे आणि धारेश्वर मंदिर किल्ले धारूर या ठिकाणचा जे कळसाचं कार्य या ठिकाणी काम चालू आहे धारेश्वर मंदिरातलं. तर मला असं वाटलं आजचा हा ब्लॉग बनावा म्हणून. आणि सांगायचं म्हणलं तर या ठिकाणी जे काम होत आहे ते एकदम उत्कृष्ट पद्धतीचं काम आहे मित्रांनो. हे मला आवडलं, त्याच्यामुळे मला वाटतं की आजचा हा व्हिडिओ बनवावा. तर या ठिकाणी सांगायचं म्हणलं तर इथले जे ज्यांनी या ठिकाणचं काम केलेलं आहे ना ते म्हणजे हे जे शिल्पकार आहेत बघू शकता इथं, आणि यांनी हे पूर्ण काम केलेलं आहे, यांची टीम आहे.
शिल्पकार
आता ह्यांच्याशी थोडं आपण चर्चा करणार आहोत कशा पद्धतीने काय या कुठं कशा पद्धतीने काम हे होत आहे म्हणून. तर तुमचं नाव सांगा प्रथम.
शिल्पकार बालाजी नामदेव राठोड.
राठोड साहेब, तुम्ही हे प्रॉपर तुम्ही कोणत्या गावचे? तर
आम्ही कंधार तालुका, नांदेड जिल्हा आणि सावरगाव गाव आहे आमचं.
ना सावरगावचे. बरं बरं. त्या नांदेड पासून किती लांब आहे ते?
नांदेड पासून 50 किलोमीटर येईल ना सर.
50 किलोमीटर.
हा.
तर तुम्ही हे जे काम करता ते मला खूप चांगलं वाटलं आणि या ठिकाणी बघितलंय मी तर पूर्ण एकदम भारी क्वालिटी मध्ये तुम्ही हे पूर्ण शिखराचं काम केलंय. तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता ना आता इथं?
नाही, आम्ही कुठं पण चांगलंच काम करतो आणि योग्य रेटमध्ये काम करतो कुठं बी.
आणि तुमचे जे मित्रांनो सांगायचं म्हटलं तर आता सध्या स्लाइड शो वरती तुम्हाला काही दिसत असतील यांचे फुटेज, यांनी जेवढे बी काही काम केलेत ना ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार, तर कृपया करून व्हिडिओ पूर्ण बघा बरं का.
मोबाईल.
आणि सांगायचं म्हटलं तर यांचा जे मोबाईल नंबर आहे ना, हे मोबाईल नंबर तुम्हाला खाली या स्क्रीनवरती दिसत असेल, त्याच्यावरती अवश्य संपर्क करा. आणि सांगायचं म्हटलं तर तुम्ही आतापर्यंत राठोड साहेब कुठं कुठं काम केलेत, कोणत्या कोणत्या गावात?
आम्ही महाराष्ट्रामध्ये सगळीकडे काम केलेलं आहे. जालना, बीड, नाशिक, धुळे, तिकडं कर्नाटकमध्ये सोलापूर, बिजापूर, पंढरपूर कडे सुद्धा केलेले आहेत.
बर, आता तुम्ही जे धारूरमध्ये काम करताय तर ते हे काम किती दिवस झाले तुम्ही शिखर हे तुम्ही काम करायला त्याच्यावर?
आम्ही तरी बी एक 15-20 दिवस झाले बघा हे काम चालू आहे आमचं.
हा,
मध्ये स्टाफ देणं एक 2-4 दिवस स्टाफ दिलता पाणी पिण्यासाठी, पुन्हा पण चालू केलं आम्ही काम.
म्हणजे हे टप्प्या टप्प्या वाईज काम असते म्हणा ना.
हा, टप्प्या टप्प्या वाईज असते. एक बार बांधकाम, एक बार प्लास्टर, नंतर पुन्हा पाणी पाजून फिनिशिंग करून द्यायचं, नंतर पुन्हा वाळू देऊन कलर मारायचे असते.
कलर बी तुमच्याकडेच असतो का?
कलर बी आम्हीच मारतो ना.
म्हणजे मित्रांनो हे जे गुत्त जे पूर्ण घेतात ना याच्यामध्ये कलरचं सुद्धा काम करते ते. इकडे साईडला माझ्या मागा साईडला बघू शकता, इकडे हे बारीक हे बनवलेलं आहे, किती मस्त सुंदर आणि एकदम आकर्षक दिसणार आहे ते बी, त्याचा बी मी फुटेज तुम्हाला दाखवणार आहे. आणि या ठिकाणी बनायचं म्हणलं तर मामा या इकडे अलीकडे, तुम्ही कुठले? तिथलेच आहेत ना?
हे धारूरच हा,
धारूर इथले ह्या जवळचे आहेत.
हा.
बर, तर मला एक सांगा, तुम्ही इथं किती दिवस झालं बघता यांचं काम वगैरे?
मी 20 दिवस झाले ह्यांची पशीच आहे.
तर काम कसे त्यांचे, काय वाटतंय?
हा नंबर एक काम आहे, लोकांना त्रास होणार नाही असं वागते.
बर, हा,
काम बी चांगल्यापैकी, जसं बोललो तसं त्यांनी वागलेले माझ्या संगत आतापासून.
बर.
हो.
तर आणि एकदम योग्य रेट मध्ये तुम्ही घेताल ना, याची गॅरंटी का?
योग्य रेट मध्ये घेतो आम्ही आणि कोणी फसून असं काही होणार नाही, काम पण सोडून जाणार नाही कुठंच असं.
हा.
बर, तर असं तुम्ही जर मला सांगताय त्याच्याबद्दल मला वाटतंय.
हा, चांगल्या
आणि आमचे जे प्रेक्षक समजा इथून जर कुणी आलं तुमच्याकडे जर काम घेऊन वगैरे, कोणाला शिखराचं काम वगैरे करायचं असलं, तुम्ही टीमच आहे यांची पूर्ण.
टीमच आहे आमची, 10-12 लोक आहे.
तुमचं नाव काय म्हणले?
चव्हाण महादेव मारुत.
तुम्ही बी कुठले तिथं ह्याच्या सावरगावचे का?
माळाकोळी
आम्ही माळापैकी.
माळाकोळा. बरं बरं. ते कुणी काढलं? जिल्हा कोणता आहे ते?
नांदेड जिल्हा.
नांदेड जिल्ह्यातले. बरं, तुम्ही भैया
राठोड शिल्पकार भाऊच आहे त्यांचे, अक्षय राठोड आहे.
त्यांचे भाऊ आहे. तुमचं नाव काय? अक्षय राठोड. बरं बरं. आणि अशा पद्धतीची यांची पूर्ण टीम आहे मित्रांनो. आणि दाखवायचं म्हणलं तर एकदम जबरदस्त बरं का, इतकं भारी वाटलं ज्यावेळेस हे पूर्ण शिखर मी बघितलंय.
आणखी कलर झाले नाही.
आणि सांगायचं म्हणलं तर मी यांचं कंटिन्यू बघत आलेलो आहे इथं पूर्ण कंटिन्यू, म्हणजे एक 4-5 दिवस झालं मी इथं रामायण वगैरे चालू आहे इथं सप्ताह आहे, त्याच्यामुळे मी इथल्या साईडला येत असतो. तर ते बघितलं पूर्ण काम हे एकदम भारी वाटलं बरं का काम केलेलं, आणि फिनिशिंग मध्ये काम आहे. आणि सांगायचं म्हणलं तर तुम्हाला जर कोणाला तुमच्या म्हणजे गावामध्ये कुठं जर तुम्हाला जर कुठं जर शिखर वगैरे बनवायचं असलं ना, तर त्याच्यासाठी तुम्ही अवश्य यांच्याशी संपर्क करावा असं मला वाटतंय.
महाराष्ट्रामध्ये कुठे बी राहू द्या शिखर, काय अडचण नाही.
बघा मित्रांनो, महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये कुठं बी असलं तरी बी तिथं ते येते.
आंध्रा, कर्नाटक, राज्य बाहेर राज्य फिरतो.
बाहेर राज्यात बी असतात का?
आंध्रा.
बघा हे काय म्हणते ना, बाहेर राज्यात सुद्धा असते. तर तुम्ही बाहेर राज्यामध्ये बी आतापर्यंत गेला असता ना तुम्ही कामाला,
हो, लई गेले.
हा, MP Bhopal.
कुठं कुठं गेले?
Delhi, MP, Bhopal असं फिरतच राहतो आम्ही, जिथं का भेटेल तिथं.
बघा बघा मित्रांनो, किती एकदम म्हणजे, आणि कामाची क्वालिटी मला आवडली बरं का, त्याच्यामुळे मी म्हणतो यांना. आणि तुम्ही जे असं काम करताय त्याच्यामध्ये असं कुठं काही आतापर्यंत कुणी असं नाव ठेवण्यासारखं काही झाले का?
नाही नाही, कुठंच नाही. आम्ही स्वतः काम करतो ना, त्याच्यामुळे क्वालिटी मध्ये काम करतो.
नाही नाही, पण असं कुणी असं डाव काही म्हणलंय का तुम्हाला? आता कसं असतं माहितीये का, काही काही हे असते ते करतेच बी अशा पद्धतीने काम.
नाही नाही नाही, आता
आणि मला एक सांगा, ह्याच्यामध्ये डावं काम आणि चांगलं काम हे कशा पद्धतीने ओळखायला पाहिजे?
चांगल्या पद्धतीने समोरच ओळखू येते कोणत्याही माणसाला फिनिशिंग किंवा वाकडं तिकडं दिसलं, पुन्हा पाकळी सरळ नाही दिसली, कुठली वाकडे दिसले, बेंड दिसते तेव्हाच दिसते हे काम.
हा हा,
हजारो लोक बघते, त्याच्यामुळे आपण स्वतः काम करताव आणि स्वतः गुत्तेदारी बी स्वतः काम बी करताव आम्ही.
बर.
हा, कामाबद्दल काय अडचण नाही, समोर थांबून काम करू शकताव, काय अडचण नाही.
बघा मित्रांनो, तर ह्याला क्रॅक वगैरे जात असते का कोणाच्या असे काही काम जर चुकीचं झाल्यानंतर कोणाचं
नाही नाही, कुठंच कुठंच क्रॅक झालं नाही. हे फिनिशिंग जे असते रांगोळीमध्ये असते, त्याच्यामुळे दगडासारखी होते हे फिनिशिंग मध्ये काम.
ह्याच्यामध्ये रांगोळी असते का?
हा, रांगोळी आणि सिमेंट.
रांगोळी सिमेंट मिक्स करून गेल्यावर टाईप करता तुम्ही का?
हा, नाही नाही, पुन्हा गिलावा झाल्यावर पुन्हा फिनिशिंग करताव.
बर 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 गिलावा इथं झाल्यानंतर तुम्ही रांगोळी वगैरे
हा, रांगोळीमध्ये.
गिलाफ झाल्यावर त्यांना रांगोळी दिली 10 पोते
लावून बर
रांगोळी आणि सिमेंट.
आणि सिमेंट.
आता शिखराची डिझाईन बघून असते. आता ना शिखर छोटा मोठा आणि डिझाईनचं कमानी टाईपचं किंवा चौकोनी टाईपचं अशामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं.
बर. आता एवढ्या ह्याला एवढं जे शिखर आहे हे समजा किती फुटाचं आहे?
हे 25 फुटाचं आहे.
25 फुटाला तुम्हाला 20 दिवस लागले.
हा, 20 दिवस लागले.
बर, अशा पद्धतीचे मित्रांनो, आणि खूप चांगलं वाटलं आणि यांचे पूर्ण फुटेज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघू ते अवश्य बघा आणि व्हिडिओला असा अवश्य लाईक करा, शेअर करा सर्व जणांकडे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. आणि सांगायचं म्हणलं तर आता आम्ही किल्ले धारूरच्या ह्या धारेश्वर मंदिरापाशी आहेत.
धारेश्वर.
तर यांचे भरपूर असे काम या ठिकाणी होत असते. तर त्यांनी नवीन जर काही कुठं निघाले तर भैया आम्हाला अवश्य सांगा, आम्ही अवश्य तुमचे व्हिडिओ बनवतो. यांचे आपल्या जर व्हिडिओ मार्फत जर कीर्तनाचा स्वर या युट्यूब चॅनल मार्फत जर तुम्हाला आले तर लोकांना तर तुम्ही काय डिस्काउंट देता का नाही?
चालते चालते, देतो ना, हे डिस्काउंट देतो आणि चांगल्या रेटमध्ये बी काम करतो. ते काकांना माहित आहे ना, काकांसमोर आम्ही, काका इथं नवीन आहे ते आमच्या बरोबर, तर त्यांच्याकडून आता 2 काम आलेत आम्हाला हे तर काम बघून.
बर बर. तर अशा पद्धतीचे मित्रांनो आणि कीर्तनाचा स्वर या युट्यूब चॅनल मार्फत जर तुम्ही आलात तर ते तुम्हाला डिस्काउंट सुद्धा देणार आहेत आणि चांगल्या पद्धतीचं काम बी तुम्हाला आवर्जून भेटणार आहे. चांगल्या क्वालिटीमध्ये ते शिखर वगैरे बनवण्याचं काम करतील. तर खूप खूप धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. शेअर करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. खूप खूप धन्यवाद.